कुठला मॅप आहे?
काय झालं?
अरे वॉर खेळा होता.
कुठला वॉर?
वॉर ती टाइम पडली त्याला रे.
आईला कधी खेळायला मला काय आठवण.
10 तासानं.
तुला कडक
वाव मध्ये खेळा होता या.
हं? चार हे असते ती, म्हणजे केवढं पाहिजे तेवढं राऊंड होती ती.
लय अपघात झाली ती मागची.
व्यापारी दोन झालं गेले.
एकच आहे. दोन केले नाहीत का?
चार बेस चार टॉप आहे ते हायवाला.
किती?
नाही, दोन बेस दोन टॉप लावायची ती. चार एल दोन टॉप, दोन टॉप एक्स्ट्रा घेतल्यात.
मग का?
उडलं की फोडलं, उडलं की दुसरं लावायला की चढवाय खाली लगेच.
लगेच आयुष्यात
आवाज जास्त त्याचा.
आवाज जळलं जळ कॉम्पिटिशन खेळायची ती एक काढवली नाही माझ्या नाव एका नाव जर समज दुसऱ्या सर्टिफिकेट लक्ष राहत नाही ना दोघांचं, एकटा गडी पंचमीला.
चांगल्याच आहे काढ.
कुठं आपल्या इथं.
आपल्या गावात नाग नसतो कधी त्याला.
हा. नाग ह्याचा असतो या.
मग एक माणूस दोन सेट हँडल करू शकत नाही तिथं.
चालू झाली की सर.
त्यामुळं एकच सेटअप केला जोरात.
गावातले आपले पोरं पोरायची.
पोरं असतील रे बघ, काय काय गाडीवर जाईल, पण गाडी जायला सेफ नाही गाडी तिथं. 4-4 5-5 किलोमीटर गाडी बाहेर नाली तू पाण्यात कुठे बी लावते ती गाड्या, ढकलून देते माणूस ट्रॅफिकवाल्या.
राहू गेला असते.
तिथं पोलिसांनी व्हिडिओ करतात
गाड्यात आपली एवढं टाकते.
हा.
माहिती आहे.
कोण पोलीस येते काय करते ते?
पोलीस असते रे.
तसं नव्हा, पोलिसांनी बातमी याच्या आधीच ती ह्याचा व्हिडिओ तयार करून ठेवते रे.
काय ते ड्रोन.
सगळे जॅमर लावते ते, कोणाचा फोन येऊन देत नाही तिथं, जॅमर असतो तिथं.
कोण येत नाही.
हा, रेंज नाही काय नाही, जॅमर लावते तिथे.
सगळं बंद.
सगळं बंद नेटवर्क. ते लाईव्ह बी चालू करणार नाही, जॅमर असतो रे.
त्याचं हे कसलं पडत या मेल्यावर.
काळा कुठे लावला मोबाईल सकाळ.
याला.
500 रुपये माझ्याकडे ऑनलाईन आहे, चालतंय का?
चालतंय.
चालू केलं तिथं.
ह्याचं तापला.
काय विचार?
जरा बोलतोय, मोठं बोलतोय.
ते चालू आहे बघ की, टेस्टिंग चालू आहे की बघ ऑनलाईन.
काय करते? मोबाईल एवढा पडला. आपण हा.
आपापल्या जबाबदारी जायचं ओम्या, गुमला विमला गांडीत पाय घालणार. गुमला विमला की.
सगळे मी टोकरं बसणार येणार नाही.
सेट टक्कर.
येणार आहे होय.
हा फिक्स आहे या.
मला जाणार नाही. होय.
मला त्या शाळेत फळव द्या. कॅश आहे का पाहिजे?
कुठलं?
नाही, ऑनलाईन नाही, कॅश नाही.
पैसे कुठं?
घरात नाही घ्यायचं नंतर.
माझ्या घरात कशी पाठवणे मला कळलं.
म्हणून घे.
होय होय.
जाऊन दिली.
जा मर्दा म्हणते ते. म्हणजे मम्मी काय म्हणली माहिती आहे पप्पाला आमच्या, आमचं पोरगं फेल गेले म्हणले पाक.
हा.
हा हा, तुझं बाबाला मला म्हणते काय तुमचं पोरगं चांगलं म्हणते. मला तुमचं म्हणाल ह्यात शेती काय काय म्हटलं म्हटलं देशीवर ते चांगला म्हणते, कारण ह्यात ते मला माहिती आहे ते आमचं बरोबर तुमचं आणि आमचं बरोबर कंपनी लागला म्हणते.
कोण म्हणतो?
शेती करावं रे, असं शेती काय कळत नाही म्हणते.
कोण?
त्याचं बाबा म्हणते आम्हाला आणि ह्याला आणि हे म्हणते आता शेडमध्ये चालली म्हणते पोरं ते आता शेडमध्ये.
कुठं? कुठल्या?
इजूच्या इजू चांगला सोड, तरी यांचं इशाल नाही म्हणता बरं झालं.
<laughs>
कोण?
शिव बघतो.
कोण नाही म्हणते तुला?
हे बाहेर आवा.
जोरदार. थांब जरा, थांब जरा राहिलं.
जोरदार आहे म्हणा शिवभक्त असताना
12 आणलं, थांब जरा.
काय गाड केली त्या.
होय.
कशाने जायला?
चुकलाय काय करा सांगू मी?
हा, गाडी धरून जाय घरात.
जामर असतो तिथे नेटवर्क चालत नाही अजिबात काय.
चुकल्यावर काय करायचं रे?
चुकल्यावर बसा स्टँडवर.
विष्णू.
सांगली एसटी धराय बत्तीस वेळानं काय.
हा.
चुकल्यावर गाडीकडे यायचं नाही तर.
मी नाही आपण गाडी बसणार का?
हा, ते एक शेवटचा पर्याय आहे बघ.
हा.
मागच्या वेळेस नव्हता. आम्याचा पर्याय तेच होता आम्याला मागच्या वेळेस.
कसं करणार मग? मी घाण बोर्ड मी शेट सोडत नसतो कोणा. आता तुझ्या मागाने की.
ते कोण कोण जायचं?
हात कुठला हात तोडून दुसऱ्या हात धरल्याला कळत नाही.
कोण कोण आहे ते?
हा?
कोण आहे?
एवढी गर्दी असते.
तुला काय करायचं? गेलं बस बस, भाडं 300 रुपये.
हे काय?
हा.
मग काहीच नाही.
मी तुला 2-4 हजार पाहिजे.
एकाला
हा, इथं का मला हायचं जेवायला.
सन्या त्यांची गाडी गेली रे कोल्हापूरला.
तिथे बकाने किती पाडले?
हा.
बकाने किती पाडले?
बघ 900.
सोन्या त्यांची गाडी ह्याला गेल्या पुण्याला.
बंबू डाल के.
गेला का आप्पा?
आता साऊंड चेक दिला मग जाऊन लाईव्ह होता.
लाव.
उठा मग सकाळी लवकर. साऊंड चार टॉपून दिला असेल रे.
हा.
उद्या जाऊन टाक.
ए पॅन आलाय त्यांच्याकडे.
तुला चित्र लावला की.
आपल्याकडे आला की.
मला पॅन आलाय की.
मला भीती एक जण म्हणते.
दोन पद्धतीने भव्य.
आला की का? पळतो नुसता.
अरे मला मारला का?
हाणला लागा अभिषेकनं.
हॅलो.
बर.
कोणाला मारला?
कोणाला हाणला का?
जायची.
मी लागा अजून एक शॉट बसला असता की माझ मी जिंकलो असतो आता.
तिने माग छोटी बोसडी वाडी.
बरं.
तू हो तिकडं मी इकडं.
मी एका गाडीला 100 जाणार, कशी जाईल?
दोन गाड्या आहेत रे. पोरं येतील तेवढी करावी गाडी. दोन गाड्या बस होते.
आंब्याची नाग निघाली, नाग
दोन गाडी तर आहेस.
आंबल्या चालवते गाडी.
बदलायला लागला.
हा.
आंबल्या चालवते गाडी.
आंबले असते रे, गणायच असते या. ती नको भरायला.
गण्या येत जाईल की उद्या.
आणि शेट जाते या नागाव विसर्जन करून 8 वाजता नागाव बस या.
ए लिविकला.
आप्पा जातो.
दुपार जाते आहे ना.
तयार करून बसवून जातो. रेडी कर.
मी
सण येत नाही का?
रेडी करू मी.
सण येत नाही का?
सण्या येतो म्हणते.
अरे इजू पण मी सांगते मगाशी बरं का, इजू फोन घरात आहे, घरात चार्जर लावला नाही, काय नाही, 40% चार्जर. मी काय सांगा, मी पहिला चपला घालून जाणार बाबा.
पुढं.
गणे गेले की.
हम्म.
असली आता तशी तुटकी घालून चप्पल जुनी घालून जायची, बुटी बी घालून जायची.
नाही, मी आज चांगली सांगेल.
हा, असं घालून इकडे तिकडे 150 रुपये गेले जायचं होता तिकडे.
का?
चपली ठीक आहे.
चपली ढीग असतो तिथं.
ओम पहिल्यांदा यायला बत्तीस. ओमला आनंद लय झाला वाटतं.
त्याला ट्रॅक्टर होत्या.
हा.
परवा दिवशी ट्रॅक्टर होती चपला भरून टाकायला.
होय होय, त्या कचरा कोंड्या.
कोल्हापुरात तर ट्रॅक्टर असतो बघ.
कचरा कोंड्या असते त्या. प्रत्येक इथनं एवढ्या शेडच्या एरियात एक ढीग होतो या एवढ्या चपली.
असतील आपल्या.
शिल्पर लय करून.
होय. लय माणसं असतील.
शिल्पर नव.
मग.
ती हे जर एक एक एका बांध्याच.
होय होय. लय माणसं असतील.
अरे एवढ्या जागा आहे, आपण एवढं खाटो बसलो, एवढ्या 10 जण बसते उभारते खाटे जाग्यात.
म्हणजे कॉम्पिटिशन ना कोण नाचू नुसतं असं धरायचं.
आ नाचाय नाही, नुसतं बघायचं. असं असं खांद्यावर हात धरायचं, वळीन पळायचं एका मागे, दाबतीत लय कणाकण ताकतीन दाबायचं.
हं. सगळं सांगतील का?
सगळं कुठलं हे आपल्याला एक 20 भर होतील बघायचं, 20-30 गच्च.
मी सगळं बघणार.
दिसत नाही. जा.
विजू आपलं एसके बघायला मला.
होय, ते ते.
दिवसभर तुला ते तुम्हाला घावतच नाही साऊंड. किती फिरा तुम्ही 70 शेट्ट काय मोठं बोल नका तू.
शेट. होय. मी आपण इकडे जाऊन बसणार.
बरं चल, तू 80-80 साऊंड बघून जाऊ, तुला 5,000 रुपये बक्षीस.
आता चुकल्यावर काय करायचं रे?
मी मला पर्याय नाही.
आप्पा का होते की चुकल्यावर?
हा.
आप्पा का होत नाही?
आपण होती ना काय?
चला घे, चला घे, आले चल की.
कुठं जाय कच्चाडी येऊ शकते, गुगलला सर्च करायचं. कुठला रे मंडळ चौकाच आहे.
नाही येत आहे.
काय कुठलं तरी साऊंड गावती जाय घालते ती.
हा
त्या साऊंड मध्ये जाऊन बसायचं.
कुठल्या तर कुठल्या बी जवळ दरवाजा लावून असते, जवळ बी घेत नाही.
कुठल्या बी. हो.
भाडे किती आजचे?
17 60 17 असेल.
17,000 असेल, 17-80 हजार.
हा.
लाख बरोबर असे आहे डिझेल फिझेल सगळं.
आज गेली बाबा.
गेल्यात गेल्यात जाऊन आले.
घुमवू काय खाली?
होय.
तेवढा असं लाख रुपये नसते,
खाली गो.
इकडे तर या आपल्या इकडं.
कॉन्फिडन्स आहे जरा. अरे ते बावचीत किती आहे?
त्या घरात बी गेले मग.
बावचीत 2,10,000.
सोन्याला म्हणतो तर राहू दे, जायचं वाशिमला जाऊया.
हा.
वाशिमला किलोमीटर आहे अरे हांडला गेले.
बावशीला 850 किलोमीटर आणलं.
550 किलोमीटर आहे.
मला म्हणला गेलो.
हा.
550. 1 ऑगस्टला म्हटलं.
1 ऑगस्ट कुठं?
वाशिमला.
1 ऑगस्ट कुठं? 8 ऑगस्ट ना?
एक.
बार्शीत कसे?
हा.
बार्शीला.
काय माहीत नाही. बारशे बावची.
बार्शीत आहे ना की बार्शीकडं.
हवेच जाईल.
सोलापूर जिल्हा.
काय हॉट स्प्रिंग काय ते?
रोज वरनं लावलं, रोज वरनं.
मी तो म्हटलाय का नाही बघ तिथंच आहे उद्या 8 वाजता.
हम्म.
मागच्या वर्षी ना नागपंचमीला आमची ही होती बघ. काय म्हणतात ते वास्तू शांती.
काय?
अरे पहिले बक्षीस कोण दिलं रे? नागोळ्यात फायनल.
हरण्या शेट्ट.
कोण दिला?
नाना खोचरे, रमेश खोचरे बैल.
कोण?
बॉट न मारले.
हम्म.
कोण दिलं?
होय, रमेश नाना खोतच्या बैलांनी.
कसं काय?
कसं काय म्हणजे नेले?
नेलं म्हणजे पळलं काय धावायचं.
आणि हेलिकॉप्टर पाहिजे.
हेलिकॉप्टर काय ना होता आलता नाही काय.
बैजा बिजा गेली लंड.
बुडल्यावर गेले असते हरण्या फिरण्या. हरण्याला नुकसान. हरण्यालाच नाही शेटाय बक्षीस.
कोणाला मारला?
Please recall me.
थांब जरा जरा.
आमचं जरा बघ.
माझं नाव सांगितलं होतं घरात.
कोणाचं?
नाना खोत आता गेली.
आ.
मी म्हणलं चालले म्हटलं.
हा.
जा म्हणली मी म्हणलं पैसे दे म्हटलं.
हा.
जावं म्हणतो तुमचं तेच कसं तुम्हाला सांगायला.
कोण म्हटलं?
600 रुपयाचा लागा अभि.
बस दे. कोण म्हटलं सांगायला तसलं पैशाचं?
मी म्हणलं पैसे दे म्हणलं मुद्दा म्हणलं ना.
कोणाला, फादरला?
पप्पाला.
हा.
मम्मीला.
हा.
आप तसला अपराध बघाय.
जा म्हणली, बाद झालं का ओमला.
मी गाडी.
पळून आलो असतो काय दिवसभर जायचं नाही ते युजर झोपणार आहे म्हणून सांगायचं.
मी शर्ट काढतो, तुम्ही माझं बोललो.
तुला जा म्हटलंय घरचे.
नाही.
हा? हा?
बुल्ला वाढू.
त्याच मंडळात मी एकदा जाऊन आलोय बाबा, साऊंड संघ सर 71+ संघ राहून पिऊन आलोय रूमवर त्यांच्या, जेवण बिवण हॉटेल बिटेल बुक करते ते.
जरा.
हॉटेलवर नाव सांगून जेवा म्हणते साऊंड.
हा DP
Please recall me.
UB वाला सांगा डीपी.
Got it.
Om public बोलल्या हागल.
होय, लय वाईट पब्लिक असते.
लय म्हणजे लय पाय सुचते ती दुसरी. पोलीस बिलीस CRP वाली काट्या बिट्या घेऊन.
असते आहे पोलीस.
मग CRP police वाईज नसते ती पूर्ण तालुक्याची सगळ्या बोलवले टोटल.
लय मारते पोलीस.
CRP वाली लय असतील बाबा.
फोड नेबार फोडत असते.
होय, एक जवळजवळ 100 फुटावर 100-200 मीटरवर आहे ना जाळीची गाडी असते.
फोरेस किसको जाएगा हो कोण्या वाईस.
काय?
प्रत्येक चौकात जाळीची गाडी असते. आणि रोड तर एवढं एवढं साऊंड बसा एवढंच असं पुढनं डॉल्बी आणली, डॉल्बी आणली दाबा.
मी चुकलो बिकलो म्हणजे काय सांगू का, आपल्या
आपा गाडी विषय
Please recall me.
आप्पाच्या गाडी दिसली बरं.
दिसते हुडकायचं रे.
अरे इथं जायला एवढ्या ही चुकते का शेट्ट काय काय पैसे.
एसट्या बंद असते 2 दिवस, 2 दिवस बंद
हा.
I got supplies.
असते त्या.
शिराळा ना.
हा, बंद करते.
हा, तर 6 किलोमीटर बाहेर ना, तर शिराळमधून असतील ना बाहेर.
काय स्टँड शिराळ्यात आहे बरोबर पोलीस स्टेशन पाशी.
बंद असते का?
एसट्या पूर्ण बंद करते रे.
डीपी पाहिजे आपल्या आपल्या
हा, मग कसं जायचं रे?
नको हाय. अरे आप्पाची गाडी असते की रे, आप्पाची गाडी जायचं नाही, गाडी आपल्याला माहीत नसते कुठं लावलेली. हॉल असतोय इकडे आपल्या रोडला आहे ना, 32 शिराळ्याच्या एक किलोमीटरवर बाहेर आलं ना रेंज चालू होते सगळे.
I got supplies.
1 किलोमीटर.
1 किलोमीटर बाहेर म्हणजे तिथलाच तेवढा एरियाच तेवढा जॅमर लावते रे. काही जॅमरनं काही सगळंच बंद होत नाही रेंज. तिथल्या चौक म्हणजे जिथं साऊंड असते ना गावात तेवढे जॅमर असं गावात जॅमर लावत म्हणजे ते जॅमर लावते.
हम्म.
त्यावर रेंज असते किलोमीटर, अर्धा kilometre.
Please recall me.
हा, अर्धा किलोमीटर बंद होते असं असते ते.
Got it.
तिथं आल्यावर आपला रोड असतोय ना, रोड ध्यानात राहतोय नाही राहतलं तर.
डीपी तर आपली हे
I got supplies.
आणू काय? हा, काय तिथं
हॉल एक आहे अलीकडच्या बाजूला, तिथं जायचं गाडी पशी जायचं डायरेक्ट.
गाडी नाही घरात.
आम्ही ना मागच्या वेळेस तीच केलं वाघानं, आम्ही सोडणे प्लॅन होता त्याचा त्याला.
गाडी गाडीत बसलाय. थोडे साहेब आहे, थोडे साहेब.
गडी गाडी झोपला आहे तिथं पिकअप.
Watch out.
थोडे साहेब.
आम्ही गडी कधी चुकला माहित आहे काय, गेले गेले फोन आला आता.
काय झालं?
काय रे त्याला वा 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 उद्या असं असणार वा वा.
कापूस लेणे का पावसात भिजायचं दिवसभर.
मग तुम्ही शिकून जाणार टकोऱ्यावर. तिथं आपले टाकले बघ.
पाऊस असतो रे इथं, पाऊस नाही आपल्या भागात.
ए.
त्या भागात पाऊस लय.
ए खाऊन या.
हा.
टाकले देव डीपी.
तिकडे पाऊस लय आहे ओम्या. सगळी किचकिच गुरं बिरं बघितलं तो भुलचील कसली असते चिखलात.
परशा पाहिजे रे.
बंबू डालकी आणि पैलवान.
आला ग छकुला.
बंबू टाकलेस का? बंबू टाकते की आता.
आता बघणार होता आता साप वाजते वाढला हात आहे
कोण? आणि जिथं ऑपरेटर टॉपच असतात नाही, आकाश फलटण ही.
हा हा.
तिथे गर्दी नाही बाई बी असते डीजे छकून 100% असतं बघ.
तिथं म्हणजे वायशी ना सगळीकडे जास्त असते हा. पण आकाश फलटण जिथं असतो तिथं लय असते गर्दी.
चला. कचडनं काय सांगितलं कचडा ना लॉडले ठरवले.
आकाश फलटण HR. हा. ठरवू दे की मग.
आणि हे स्टँडिंग आहे. बंबू डाल बंबू डाल.
बाबू डाल की.
ओमला सोपं वाटालय बत्तीस शिराळा म्हणजे.
यायचं काय कोण?
हो मग.
सकाळी पलटायचं नाही बघ.
अरे बोलल्या.
सकाळी कुठलं भाडे घ्यायच्याकडं नाही आला तरी मी.
हम्म. पप्पू येणार आहे नाही.
पप्पू येतोय.
असं नाही की 5 वाजता
संध्याकाळी
संध्याकाळी 10 10 वाजतील बघ, 10,
येतं.
11 12.
11, 11:30.
11 11:30 लेट आहे, 9ला निघायचं.
आई ते तिथून
साऊंड बंद झाल्यावर,
9 वाजतील रे.
हॉटेल थांबवते ना हॉटेलवर.
साऊंड बंद झाल्यावर जेवायचं घ्या.
जेवाय थांबवते ती.
जेवायला जायचं.
मी ही घे म्हणणार.
या की इकडे.
भजी एक घे म्हणणार, भजी प्लेट बस.
यायला.
नाही भेटू बांधून चार पाच.
तरी बी 350 375 आसपास गाडीचं भाडं होईल एकाला.
एवढं बघ कसं काय 200 गेलं तरी. मी काय म्हणतोय
बोलेरो आहे, पिकअप वेगळं, बोलेरो वेगळं.
तुझ्या बाण 200 पिकअप मध्ये कोंबलेली किती लागा लागलाय सांगाय.
मी काय म्हणतोय माहिती का? मी काय म्हणतोय माहिती का? तेजराजचं डमडम सांगा म्हणतोय आणि तानाजीरावला चालवायचं
तेजराज डमडम
तेजरा
का?
लावून बी देत नाही त्यांनी. भाडं बी आहे त्याला सोड, लावून देत नाही तेजालाच.
तेजाला उद्या बाजार आहे.
मग ते येत नाही.
बाजार आहे आणि असलं तर जरी मोकळा असतं तरी डमडम लावून दिलं नसतं.
नाही, लावून दिलं नसतं.
तुझी तू जा, डमडम नाही आता.
तुझ तू इथं किल्ली दे, ही लावून जा, आमचं बघतो. तिला दुपारी कसली खेळतोय दोघ जण लागा.
गावाला गावात.
तू बोकड आहे खाना सॉरी.
बोका 9, 10 10 किल दोघाच बी.
दोन चिकन
कोण?
ती होती कुठली आय गाली.
कोण होतं का?
प्रत्येक मॅच 2-3 मॅच खेळत होतं.
आईचा हा.
प्रत्येक मॅचला 8 8 8 9 10 किलो व्हायच्या.
आणि तीन मॅच पण दोन चिकन डिनर.
<laughs> आपण वर आरवा चाक करून पळतोय, ते हळूहळू जाते, लपत लपत जाते ते.
आपण आता मध्ये आलो बघ इथे परदेशी कडला एका थांबा येत नाही.
आपण आपलं ध्यान नसतं लुटायला.
हो हो लागा ही खरं आहे बरं का.
ते आले लुटत नाही रे.
ए गण बाद झाली त्यांच्याकडे नुसते कुठले तर गण आली म्हणजे.
बरोबर नाही तुला कुठली गोष्ट ते महाराज पळती.
शॉर्ट गन त्याला बंदा दिसला एक, त्याला चालू केला धडकूच देणं.
सायकल
वर बेंचत पिट्टी आहे. आय घातली, 1 रुपया घाल ना.
आता इथं घर कुठं आहे?
इथंच थांबा आता.
शॉप पाहिजे मला. हे घ्यायचं.
शॉप आहे मिड स्टँडला.
तुला अगोदर काय तर घेत 50 वेळी मॅगी घेऊन आता मला पाहिजे.
सायकल घेऊन पळतो जरा. अरे कोण आहे वरच कसं काय गेला रे? होय, छतावर कोण गेलं?
लगा ही नाही माझ्याकडे.
आता मी कुठं नाही जर मेडिसिनला गेला.
स्केटबोर्ड पाहिजे मला.
स्केटबोर्ड मला पाहिजे पाहिजे.
लय आत चाललेला का आपण?
सायकल आहे का तुझ्याकडे?
हाय आत.
घेऊन ये की मग इकडं. हे इकडं हे आहे.
काय नाही होऊन जाऊ दे.
M4 मला पाहिजे.
कुठं एम ती मला सारखं वायफायचं चिन्ह येते. वायफाय लावून खेळत जा गिरं ते रेंज जाते म्हणलं. तुला लागा 24 MS येते तरी सुद्धा आमचं 20 MS चालतंय बिगर थांबता.
कुठाची कुठाची
20 कमी रे, 20 कमी, जास्त 24.
तिथं आहे खाली.
कुठे दिसते?
जेवढं कमी येईल ना 20 MS, जेवढं 10 आलं तर लई चालतंय त्या जोरात.
हां.
हो, माझे आईचं पुचाल
बर, असं आहे.
जास्त
माझं 20च असते काय?
119.
999 आलं गेलंच.
हां.
400 500 येते तेव्हा अडकते.
माझं 200 चाला आल्या.
400 500 आपलं जुनं मोबाईल होतं तेव्हा 400 500 येत होती.
हा, 400 500 चालायचं.
मग मी आधी त्या फ्री फायर 500 700
किती चार्जिंग?
700
ओ बंदा.
मला
कुठं
घरावर फोडू का?
कुठं आहे?
होय त्या बरोबर.
एक दोन आई, गेला का?
थांब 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 थांब.
आहे लावा लावा.
आता थांब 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 थांब.
हा पुस्तक काढला.
फोडकाम डायरेक्ट करायचं काय ते? ओ येतोय, थांब. लांब लांब थांबा. फोडकाम करायचं आहे, टाइम न करायचं.
एक दोन तीन म्हणले की सुट्टी नाही रे.
ओ येते
यो आई.
थांबा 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 थांबा, एक मिनिट थांबा.
येतो बघायला येऊ. ओ आपल्याला फायरिंग
आई घातली मला वाकूनच लागा.
हेड दिसते वाघाय. कुठं आहे बाब्या?
रेवाय दे की मला तुझ्या पुढंच आहे ना होय.
ओम्या तुला येतोय हाणायला. ओ आला बघ. थांब, येऊ दे इथं.
ठगण्या
काय माहिती आहे येत आहे बरोबर मला टाकतो.
तिला कसलं काय लावलेलं?
ओम्या तर कुठून बॉट हाणू.
हो येत आहे.
कुठं आहे? बरोबर कुठं आहे?
मार पडत नाही हो येत.
ओ इकडं आबी इथे काय
येऊ का मग?
ठीक आहे मला
इथे काय खवण्यावरती वर
आई घातली इकडं आहे बांधा बुरट्या.
मला हे टाक की.
मला टाकलं का तुम्ही?
घ्या घ्या आता केळ.
अरे ती बंद तिकडे कसं गेला?
माग पुढायचंय मग ते स्केटबोर्ड नाही गेलता, ग्लेशियर हाणलाय.
आयुष्य.
चाललंय बघ रा रा रा.
पेटीवर जा.
चार नंबरला मी केलाय रे कॉल नाही गेला तर गाडी पाय पाहिजे.
संपलं जाय घातले जायचं फदरा करतो. संपलं जावा एक बाय.
संपलं. चला बाहेर चल सोन्या.